ते आम्ही काढलेलीच नव्हती. हा, ते आता निघाली.
नाही काय काय असं तुला माहिती आहे कसं ठोकायचं तर?
कोणी पण करू नये काम.
थांबा जरा. म्हणजे हा ना आता. हा, लावता येतोय का?
कोणी पण लावून जमत नाही म्हणून तर मला झालं.
याला घ्या जागेवर.
चला जाऊ दे.
असा असा फिरवायला पाहिजे हा.
हा
असा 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 फिरवायला पाहिजे.
हा, ही डबले ना.
तिकडची बाजू आहे ना, ती पुढे घ्यायची.
हे पाठीमागे.
पाठी मग पुढे नाही म्हणत्या.
इकडे इकडे पुढे नव्हे.
असं का?
ही पाठी इकडे आहे पाटचा.
अरे तिथे त्याच्यावरती त्याच्यावरती प- ही बसली पाहिजे रे.
हा बघ आता बरोबर
हा, मग तसंच
नाही, बरोबर आहे.
बरोबर बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
असं असंच पाहिजे.
बरोबर आहे.
तुम्ही काय काय टेन्शन घेऊ नका.
पूजेच्या आदल्या दिवशीची रात्र आहे आणि आता इथे सगळी गडबड चालू आहे. आणि उद्या आमची पूजा आहे वाडीची, तर ही आधीची गडबड चालू आहे पूजेच्या.
ते वर पूजेला काय होतंय, जवळ बसेल हे जवळ
तर खूप मुंबईची मंडळीसुद्धा गावी आलेली आहे, जसं की मी आलो आहे.
एका कोपऱ्याला बांधून कशी जमल पूजा आता?
मधोमध
यावर्षी मी पहिल्यांदा चाकरमानी म्हणून आलो आहे.
मधोमध येईल.
आणि आता अजून उद्या खूप माणसं येणार आहेत.
आणि गवळी वाटून खाली देऊ त्याला.
तर मंडप वगैरे झालेला आहे, आता आपण डेकोरेशन करणार आहोत. तर छोटे छोटे क्लिप आपण टाकूया, बट या पूजेच्या आदल्या दिवशीच्या रात्रीच्या आहेत.
खाली बाजूला तयार करायची पण
उद्या आपल्या ब्लॉगला चालू होईल, बट हे आपण व्हिडिओमध्ये ॲड करणार आहोत, because या रात्री काम करताना खूप मजा येते, कारण की सगळ्यांचे जोक वगैरे खूप हसून हसून मजा.
किडे बिडे बाहेर येत नाहीत ना याच्यातनं.
अरे शूटिंग आहे ना, बंद करायला पकड आणि इथे ये.
मागास पडायची.
एकाच राहणार पण नाही. बारा किलो होईल. बारा किलो नाही, बारा किलो नाही.
बारा किलो काय करायचे आहे?
काय बारा किलो नाही?
बारा किलो कसं काय करायचे?
चार किलो रवा झाला.
चार किलो रवा, चार तीन किलो साखर, तीन किलो डालडा तूप आणि त्याच्यात दोन लिटर दूध. किती झालं मग असं आरामाने?
मग ह्याच्यात होणार ते.
आरामात.
ते नतून सगळी सांगितलं का?
कितीला
तर आमची सगळी भांडी जी आहेत तयार तुझी बा.
हा
हा मग परत नको, सगळं तयार तयार कर
कितीला नारळ? कितीला नारळ? कितीला
हा
नंतर नंतर धावपळ नाही
नारळ? कितीला?
हे
पाहिजे.
हम्म
नंतर आला का
नाही नाही,
दहा रुपये पंधरा.
द्या.
याला सामान्याला.
चला द्या मला चार द्या.
हे पूजेचं इथंच राहू दे, ते
हा
आपल्या घरात दुपारी घेऊन या, नाही इकडे या.
सकाळी आपण मकरात घेऊया.
दाखव.
काट्याचे काठी घेऊन येते, पण लक्ष द्या, कंबाडे माझ्या घालतील. चला वाकू द्या.
काय आणू?
याला काय रे बांधायचे दुसरे? काय करता येत? अजून पाहिजे हे, अजून पाहिजे. हा घेतल्या. कशाने कशाने बनवलं? थांब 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 थांब.
तर ब- हे मोठी मोठी बा काय रे,
मला येत नाही ते विणता.
हे नाही तुला सांगत.
उजेड इकडून येतोय.
माझ्या देवळात जायचं तेव्हा चष्मा
काय हलवेल सांगाडा.
केलब मात्र मस्त भेटले, मजबूत.
केलं नाही केला ते. हळू बाबा, नाही तर हा पण जायचा.
तेवढा नको, त्याच्यात बारीक लागतात.
तरी एकटी काय करणार? ही केल कुठून आणली रे? येणार ना त्या पहिलं नाव ह्याचं आहे उगाच.
तर मित्रांनो आता वाजले पहाटेचे साडेचार आणि अजून तिथे डेकोरेशनचं काम चालू आहे. बट आता मला खूप झोप आले, तर मी चाललो आता झोपायला. परत सकाळी उठायचं आहे, इथे पूजासुद्धा असेल तर तिथे जायचं आहे. अजून <clears throat> गेटचं काम चालू आहे, तर सकाळी पूर्ण फायनल रेडी झालेलं आपल्याला बघायला मिळेल. तर आता आपण झोपूया, दोन तास झोपायला मिळते तेवढं झोपूया. त्यांचं काम चालूच आहे. सो चला आणि भेटूया आता पुन्हा सकाळी. चला बाय, गुड नाईट. तर फायनली मित्रांनो झाली आहे सकाळ. आज आहे अकरा मे दोन हजार चोवीस. तर आत्ता साडेनऊ वाजून गेलेत, पावणे दहा झालेत आणि आता मी उठलो आहे. साडेचारला झोपून आता मी उठलो आहे आणि जवळजवळ सगळी तयारी झाली. आणि आता तिथे धोधो बाबा बाबा आणि काही वाडीतली माणसं अजून आहेत, ते काम करतात. तर चला जाऊया आपण बघूया. पण अजून माझी काय तयारी झाली नाही, मी अजून आंघोळसुद्धा केली नाही. तर जाऊया, अजून आज खूप चेंजेस झाले त्याच्यामध्ये, तर चला बघायला जाऊया. Let's go. इथे मंडपसुद्धा लागलेला आहे, सॉरी गेटसुद्धा लागलेला आहे आणि आता आतमध्ये जाऊया आपण. हो माय,
पण पाच फळ म्हणजे केळी ठेवायची आणि ती दुसरी
तू होतील काय
तर हा गेट आणि आतमध्ये सगळे आर्टिस्ट लोक.
ओटी भरायचा.
काय ना तो द्यायचा तिला एक एक त्यातला नाही, एक नारळ तिला त्याच्याकडे देऊनच ठेव, कोणाकडे तरी तुझ्याकडे देऊन ठेव.
तर फायनली पूजा रेडी झालेली आहे.
ती ओटी भरून पाठवाय.
बॉडीगार्ड.
बॉडीवर आम्ही ज- हा लुंगी मला मद्रासी म्हणणार, मला कोण वे वे म्हणणार काय आहे?
हा तू बॉडीवर काय नाही, आम्हाला काय फरक नाही पडेल.
ठीक आहे, पाच सहा आहेत.
बस झाली.
चिक्कार होते ते.
तर मंडळी आता पूजेची तयारी झालेली आहे आणि आता आपला नारळ द्यायचा कार्यक्रम आहे, तर बघूया. यजमानी आलेले आहेत धावत.
पडल पडल शूटिंग करते पोर माझा.
नाही म्हणणार.
पोर आहे पडल.
चला ये लवकर, तांदूळ दे.
खाली खाली बघ, खाली बघ.
अरे चप्पल
अरे तुला
म्हणजे ह्याच्यापेक्षा सरपंच काय म्हणायचे?
मग
त्याला तांदूळ द्या.
आता ते हातातले. हा चला
चला जागेवाला इकडून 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 सुरुवात करा.
जागेवाला. हा
हा बाबा इथल्या जागेवाला सालाबद्ध प्रमाण तुला नारळ देतो, मान्य करू दे म्हणून आनंद आनंद कार्यक्रम होतो पार पडतो.
घे आणि रक्ताना
बाबा महाराजा हा तुला नारळ देतो, तो मान्य करून दे. एकंदर या पूजेचा चांगला कार्यक्रम आनंदात पार पडू दे. सर्वांचा
बाबा
महाराजा हा तुला नारळ पाहून होऊन चांगला कार्यक्रम आनंदात पार पाडू दे. बाबा ते माझ्या संभारावरनं वातावरण अवतार तुमच्या सर्व प्रमाणे मान्य करून दे. सर्व समारंभाला यजमानी होऊन माझा कार्यक्रम आनंदात पार पडू दे.
कार्यक्रम आनंदात पार पडला.
नमस्कार मंडळी, मी तुमचा सर्वांचा लाडका karansawant पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे safarkoknatli. तर मित्रांनो, कालपासून आपला एक ब्लॉग चालू आहे, तो म्हणजे आमच्या वाडीची पूजा, मधली वाडीची पूजा, नवलाई मित्रमंडळ आंबोली मधली वाडी. तर काल तुम्ही बघितलं तयारी करताना जे मी काय क्लिप काढल्या, त्याच्यानंतर आज सकाळीसुद्धा एक स्टार्टिंगचा व्हिडिओ केला होता, बट आता खरा ब्लॉग आपला स्टार्ट होतोय. तर आता पूजेला आत्ताशी सुरुवात झाली आणि यंदाचे यजमानी आणि यजमान आहेत नीताताई आणि नथुराम काका. तर आता जस्ट पूजा चालू झाली, आता आपण जाऊन बघूया आणि ब्लॉगमध्ये अजून काय काय घडतं ते बघूया. त्याच्यानंतर हळदी कुंकू खेळ सगळं बघायचंच आहे आपल्याला. तर आता आपण खऱ्या ब्लॉगला आता सुरुवात होते, तर चला मंडपात.
तांबे ठेवलेले आहे त्याला एका फुलां सावकाश पाणी शिंपडा. ओम कलश देवताभ्यो नमः. पाद्यं समर्पयामि. ओम भूर्भुवस्सुवः पयस्नानं समर्पयामि. गंध लावा. चंदनं समर्पयामि. चंदनं समर्पयामि. हळद आणि पिंजर घाला, दोघांनी पण घाला. हरिद्राद कुंकुम द्रव्यम समर्पयामि. झालं झालं. ओम भूर्भुवस्सुवः सत्यनारायण देवताभ्यो नमः. प्रियार्थानमः वर्धन नमः. वाम.
आधी नाव घे, एकदा आवाज आला पाहिजे. हा.
लवलाई देवीच्या देवळाला सोन्याचा कळस, राजारामांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेचा दिवस.
चांगलं.
बरोबर बरोबर
शेवटला का असं केलं?
जमलं.
काहीतरी करा यो बी काहीतरी.
ऍक्शन करा असं.
तर मित्रांनो आत्ताच पूजा संपन्न झालेली आहे, आरती सुद्धा झालेली आहे आणि आता प्रसादीसाठी सगळेजणांनी लाईन लावले. ते गाव जेवण आहे, गाव गाव बसले.
प्रसाद न्यायचा आणि एका बाजून एकानेच फिरायचा, नाही तर कोणाला देणार नाही एवढ्यात. उचल, हात आड उचल.
आता ती गेली सुनबाईनी, ओवी गेली. ओवीला काय डान्स मध्ये घेतलं, तिकडे नाव घेतलं. मग ओवी राहिली, माझ्याबरोबरच गेलेली, ती राहिली. मग आई मी रिक्षा आणली, त्या रिक्षाने.
आज या ठिकाणी मधलीवाडीमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे सत्यनारायणची महापूजा आणि हळदी कुंकू कार्यक्रम यांचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानिमित्तानं प्रथम आपण गणरायाला वंदन करूया. या ते गावचे ग्रामदैवत श्री नवलाई मातेला नमस्कार करूया. त्याचप्रमाणे सत्यनारायणाच्या चरणी लीन होऊया. आजच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले गावातील प्रतिष्ठित मंडळी, मान्यवर, गावकरी, मानकरी, त्याचप्रमाणे गावातील वृद्ध आबालवृद्ध स्त्रिया यांचं मनपूर्वक स्वागत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आंबवली गावातील सर्व वाडीतील माता भगिनी यांचं आंबवली मधलीवाडीच्या मते वतीने प्रथम मी मनपूर्वक स्वागत करते.
त्यानंतर आजच्या या हळदी कुंकू कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी मी ज्यांची नावे घेते त्या माता भगिनींनी व्यासपीठावर येऊन बसावं. व्यासपीठावर स्थानापन्न झालेल्या माता भगिनींचं पुनश्च एकदा मी स्वागत करते. वरचीवाडी सुदर्शना सावंत, आजच्या या कार्यक्रमाच्या
अध्यक्षस्थान भूषवण्यास सांगितले आहे, त्यास आमच्याकडून सगळ्यांचं अनुमोदन आहे असे मी जाहीर करते.
व्यासपीठावर बसलेले पदाधिकारी, माझ्या आलेल्या सर्व आया बहिणी, ग्रामस्थ, दत्त मंदिर मंदिर मंडळ मधलेवाडी पाहुणे मंडळी, आजच्या या कार्यक्रमाला कळकळीने सहकार्य करणारे माझे सर्व भावबंधू, या सर्वांच्या वतीने मी हे पद स्वीकारते. त्यानंतर आपण आता आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. परंतु आपल्याला माहिती आहे की आपलं जीवन हे सुखदुःखाने भरलेला प्याला असतो. सुखामागून दुःख ही पाठोपाठ येतच असतात आणि त्यांना आपल्याला सामोरं जावं असतं. हे नियतीचा खेळ असतो आणि सगळ्यांनाच ह्या प्रसंगातून जावं लागत असतं. त्याचप्रमाणे आमच्या या मधलीवाडी कुटुंबातील अतिशय अग्रेसर असं कुटुंब, जे आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेणारे, मग ते बने भाई असोत, बने वहिनी असोत, पिंट्या बने असोत किंवा पिंकी बने असो, या सगळ्यांवर आज दुःखाचा डोंगर पसरलेला आहे हे आपल्याला माहिती आहे. तर त्यांच्या कुटुंबातील त्यांचे सुपुत्र कुमार वैभव बने हे स्वर्गवासी झालेले आहेत. तर त्यांच्या मृतात्मास चिरशांती लाभावी म्हणून आपण दोन मिनिटं उभं राहून त्यांना श्रद्धांजली व्हायचे. उभं राहायचे दोन मिनिटं. सावधान.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना. भोवताली अंधार दुःखाचा जरी सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी, तोवरी देई आम्हाला काजव्याचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
आपल्या भारतीय संस्कृती, महान अशी भारतीय संस्कृती असते. आपल्या या देशामध्ये सण उत्सव साजरे केले जातात. त्याचप्रमाणे हळदी कुंकू हा समारंभ आहे. हळदी कुंकू.
हे थांबा रे आधी.
सत्यनारायणाच्या पूजेला आणलाने चांदीचे ताट, सत्यनारायणाच्या पूजेला आणलाने चांदीचे ताट, चंद्रकांतरावांचं नाव घे घेते आज आहे हळदी कुंकवाचा थाट.
विमान उडतं उंच आकाशात आणि विठ्ठलरावांचं नाव दिसतं भारताच्या नकाशात.
सासूबाई प्रेमळ, जाऊबाई हौशी, मनोज पत्नीचं नाव घेते आज हळदी कुंकवाच्या दिवशी. संसार रूपी स्त्रीने संसार करावा युक्तीने, श्रीधररावांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
आता मोठी आई पाटी पाटी पाटी. हा
अजगरात मजगर, मजगरात टेबल, टेबलावर खुर्ची, खुर्चीवर घड्याळ, घड्याळात वाजला एक. धोंडूरामरावांचं नाव घेते परशुराम नलावड्यांची
परंपरा त्याला प्रेमाची
जाय
प्रेमाची झूल, भार्गवरावांचं नाव घेते महादेवरावांची सून.
अरे मस्तच रे.
संतोषरावांचे नाव घेते सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी.
दुर्वा. अरे का गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडतात तुळशी, सुनीलरावांचं नाव घेते पूजेच्या दिवशी.
जवळ घे.
अशोक वनात राहतो पक्षी, अशोक वनात राहतो पक्षी, मिलिंदरावांचे नाव घेते चंद्रसूर्य साक्षी, मिलिंदरावांचे नाव घेते चंद्रसूर्य साक्षी.
हा कोण बोलतोय?
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, लक्ष्मणरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
चल आता सरबत पी आणि घे घे नाव घे.
रुसलेल्या राधेला चंद्र बोलतो हास, निलेशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी खास.
चल.
आधी एवढ्या बस झाले मम्मी वरती, नंतर मग काय?
जेवढ्या बायका आहेत तेवढ्या आधी काढा.
साक्षी हे कशी काय म्हणा का बघते अंडीला आहे.
वाजवा. अरे टाळ्या तरी वाजवा. अरे टाळ्या.
व्हिडिओ व्हिडिओ अरे मागा सारख्या
टाळ्या टाळ्या. फोटो नाही काढत. हा काढला रे.
दे.
दोन दोन लकी ड्रॉ, लकी ड्रॉ पडेल ते.
अजून दोन वर लाव.
टाळ्या टाळ्या.
अरे भजनाला
कुंभाराला भजनाला मी ह्याला घेऊन जाणार आहे अशोकला.
अरे शपथ कोणाला घेऊन जाऊ शकत नाही
काय करा पाहिजे तिकडे.
नीताताई चला पुढं वा.
कसं इकडे
वहिनी इकडे, वहिनी.
ते बॅग घेऊन तिकडे उभे राहिले.
साहेब इकडे आहे, तिथे नाही गाडी पण आली. हा भाई इकडे आहे अजून.
अक्षयने भरपूर नंबर काढला नाही. हो नको तुझे आहे.
ए, हा यजमानी ना, यजमानी आहे.
आम्ही अकरा वाजता पण करूया. याच्यावर पालकावर अवलंबून.